खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथे ज्ञानकुंज कनिष्ठ महाविद्यालयामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त आणि विविध शासकीय सेवेमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष विजय द्वारकुंडे तर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर आदिनाथ वाकळे हे होते. गट शिक्षण अधिकारी विलास केवट आणि संस्था सचिव भाऊसाहेब काळे, प्राध्यापक योगेश झिंजुरके हे होते. यावेळी बारावी विज्ञान शाखेतून प्रथम आलेली विद्यार्थिनी शीतल आघाडे, जवेरिया शेख, ईशा जगताप यांना गौरव चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तर वाणिज्य शाखेतून प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या दिव्या लखपती, विद्या तायडे आणि अथर्व दराडे याला गौरव चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी ऋतुजा सुखदेव नलावडे हिची नाशिक पोलीस दलामध्ये निवड झाल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं तिचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.